नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या Katha Manthan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची शिकवण, स्वार्थासाठी निसर्गाची विटंबना करू नका. भारतामध्ये नैसर्गिक संपत्ती खूप मोठी आहे. अगदी दोन्ही हातांनी निसर्गाने माणसाला भरभरून दान दिले आहे. माणूस जसजसा प्रगती करत गेला तसा निसर्गाला धक्का लागत गेला. निसर्गाचे नियम पायदळी तुडवू लागला. शेवटी निसर्गच तो. मानवाने घेतलेल्या अनेक गोष्टी निसर्ग परत मिळवू लागला. निसर्गाच्या प्रकोपाला माणसाला अनेकदा सामोरे जावे लागले आहे. दुष्काळ, महापूर, सुनामी, भूकंप या माध्यमातून निसर्ग आपले वर्चस्व वेळोवेळी सिद्ध करत असतो. असेच एकदा स्वामी समर्थांनी निसर्गाबाबत अक्कलकोटवासियांना अमूल्य उपदेश केला. नेमके काय घडले ते जाणून घेण्यापूर्वी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला अजिबात विसरू नका. एकदा अक्कलकोटमध्ये दुष्काळ पडला होता. खायला अन्न आणि प्यायला पाणी नव्हते. चातकाप्रमाणे गावकरी पावसाची वाट पाहत होते. अखेर गावकरी स्वामींना शरण गेले. स्वामी समर्थ महाराजांनी गावकऱ्यांना रेणुका सहस्रनाम आणि पर्जन्य सूक्ताचे पठण करायला सांगितले. स्वामी आज्ञा शिरसावंद्य मानून अनेक गावकरी उपासनेला सुरुवात करतात. तर दुसरीकडे स्वामी आपल्या एका भक्ताला घेऊन अक्कलकोटच्या बाहेर पडतात. अक्कलकोटजवळ असलेल्या एका शिवमंदिरामध्ये स्वामी जातात. तेथील शिवाला उद्देशून काय समस्या आहे तुमची, पाऊस का पडत नाही, अशी थेट विचारणा स्वामी शिवाला करतात. थोड्या वेळाने स्वामी तिथून बाहेर पडतात आणि सोबत घेतलेल्या गावकऱ्याला सांगतात की आम्ही वळसंग गावात पोहोचेपर्यंत पाऊस पडायला हवा. स्वामी वळसंग गावात पोहोचतात तरी पाऊस पडत नाही. मग स्वामी वळसंग गावातील शिवमंदिरामध्ये जातात. पुन्हा एकदा काय समस्या आहे तुमची, पाऊस का नाही पाडत, काय हवे आहे आपल्याला, अशी प्रश्नांची सरबत्ती स्वामी शिवासमोर सुरू करतात. मग सोबत आलेल्या भक्ताला आज्ञा करतात की जा, हरभरे घेऊन ये. भक्त गेल्यावर स्वामी शिवाची उपासना सुरू करतात. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, असा जप स्वामी सुरू करतात. स्वामी आणि गावकरी त्यांच्या उपासनेमुळे एकदम ढग दाटून येतात. पावसाला सुरुवात सुद्धा होते. स्वामी अक्कलकोटला परततात तेव्हा सर्व गावकरी स्वामींच्या चरणांमध्ये लीन होतात. स्वामी बोध करतात की अरे, निसर्ग कोपतो यामागे काहीतरी निश्चित कारण असते. मानवाची कर्मे याला जबाबदार असतात.
तुम्ही आपल्या स्वार्थ आणि सोयीसाठी निसर्गाची विटंबना करता. हिरवी आणि बहरलेली झाडे मुळापासून तुम्ही उपटून टाकता. उन्हाळ्यात ज्या झाडाखाली विसावा आपल्याला घेता येतो, थंडीमध्ये तेच झाड कापून तुम्ही त्याची शेकोटी करता. मनुष्याची हव्यास वृत्ती वाढली की निसर्ग कोपायला लागतो. निसर्ग कोपल्यावर देवाला दूषणे देऊन काहीही साध्य होणार नाही. मनुष्यांनी न्यायाने वागावे, निसर्गाचा मान सन्मान राखावा, आपला स्वार्थ आटोक्यात ठेवावा. ईश्वर कधीही अन्याय करत नाही. माणसाने नियमितपणे ईश्वराची उपासना करावी. कळत वा नकळतपणे झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा याचना करावी. यासाठी भक्ती, नामस्मरण, आराधना हेच उत्तम मार्ग आहेत. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट आणि हा उपदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही जर आपल्या कथामंथन या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येईल तर त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.